हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती chart तुम्हाला सगळ्यांना पाहिजे. तर मी आधी chart एक दोन दिलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बोटनेकचा वगैरे मी दिलेला आहे. तर आज मी जो chart तुम्हाला देणार आहे म्हणजे साईजनुसार armhole म्हणजे मुंडा आणि shoulder किती घ्यायचा ह्याचा मी chart तुम्हाला देणार आहे. सोबतच गळा रुंदीसुद्धा किती घ्यायची हे तीन मापं मी आज तुम्हाला देणार आहे. आणि ही जी आहेत ना ब्लाऊजची मापं आहेत, ड्रेसची वेगळे असतात, ब्लाऊजची वेगळे असतात. तर ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला जी कोणती मापं देईल त्यावरून तुम्ही कटोरी, one tucks, four tucks, two tucks, three tucks, princess आणि त्याचसोबत जो की आपला नॉर्मली सगळेच ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता, साधासुद्धा सगळे ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता. फक्त तुम्ही याच्यावरून बोटनेक जे चा असतात ना बोटनेक ब्लाऊज ते फक्त तुम्ही याच्यावरून कटिंग करू शकत नाही किंवा ड्रेस पण नाही कटिंग करू शकत, त्याची मापं दुसरी असतात. तर त्यानुसार मी पुन्हा ते दुसरे chart सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. पण आज मी तुम्हाला chart देईल त्यामध्ये तुम्ही सगळे ब्लाऊजचं कटिंग करू शकता, फक्त बोटनेक सोडून बाकी सगळे करू शकता. तर हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल होईल आणि शेवटपर्यंत बघा आणि chart व्यवस्थित लिहून घ्या. फक्त बघून व्हिडिओ पुढे जाऊन लक्षात राहत नाही chart. मी सुद्धा ज्यावेळी मी सुरुवात केली होती त्यावेळेस ना मी असे chart वगैरे सगळे लिहून घ्यायचे आणि त्यानुसारच मी माझे एक एक स्टेप वरती आले आणि कशी शिकले हे तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर नक्की लिहून घ्या, म्हणजे ते तुमच्या नजरेसमोर राहील. ज्यावेळेस तुम्हाला त्याची गरज असेल त्यावेळेस तुम्ही पटकन बघू शकता, कारण नेक्स्ट टाईम बघताना तुम्ही काय इथे येऊन व्हिडिओमध्ये बघू नाही शकत त्यासाठी. तर चला आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर चला आता आपण बघूयात की कसा chart आहे, कोणता chart मी तुम्हाला देते. तर साईजनुसार chart असणार आहे, त्यामुळे साईज पहिल्यांदा, त्यानंतर गळा रुंदी, shoulder आणि मुंडा असे चार भाग करून घ्यायचे. आणि इथं मी सा जी कोणती मापं तुम्हाला देईल ना ती तुम्ही ना कटोरी ब्लाऊजसाठी साधा, four tucks, three tucks, two two tucks, कोणताही प्रिन्सेस वगैरे कोणत्याही ब्लाऊजसाठी जसं मी सांगितलं तसं वापरू शकता. ठीक आहे, फक्त तुम्ही हा बोटनेकसाठी वापरू शकत नाही, बोटनेकसाठी दुसरी मापं असतात. ठीक आहे, तर चला साईजनुसार बघा, तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत असं व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे जेणेकरून हा chart तुमच्यासोबत तुमच्याजवळ कायम राहील. तर साईजनुसार पहिल्यांदा आपण ना अठ्ठावीस साईज, त्यानंतर तीस साईज, अठ्ठावीस, त्यानंतर तीस.
तर चला पहिल्यांदा तर साईज लिहून घेते मी.
तर सगळ्यात कमी अठ्ठावीसच साईज असते, त्यामुळे अठ्ठावीसपासून आपण सुरू करतो. अठ्ठावीस, तीस, त्यानंतर बत्तीस, चौतीस, त्यानंतर छत्तीस, त्याच्यानंतर अडोतीस, त्यानंतर चाळीस, तसं बावन्नपर्यंत साईज असते, पण कधी एवढ्या मोठ्या साईजची गरज पडत नाही, त्याच्यामुळे आपण इथं पन्नासपर्यंत घेणार आहोत. तर आता इथं ना चव्वेचाळीसपर्यंत बसत होतं, त्याच्यामुळे मी बाकीचे ज्या आहेत ना साईज त्यानंतर दाखवते. त्याआधी आपण एवढ्याच ज्या साईज आहेत ना त्या बघून घेऊया. तर अठ्ठावीस साईजसाठी गळा रुंदी घ्यायची असते, सव्वा दोन इंच म्हणजे दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन इंच आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची, armhole ते सुद्धा घ्यायचं आहे पाच इंचच.
त्यानंतर अठ्ठावीस साईजसाठी shoulder घ्यायचा आहे पाच इंच बघू शकता आणि मुंडा घ्यायचा आहे म्हणजेच
ठीक आहे, तर माझ्यासोबत तुम्ही हा chart लिहून घ्यावा. त्यानंतर ही झाली अठ्ठावीस साईजची मापं. त्यानंतर तीस साईजसाठी अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस ही स्मॉल साईज असते, लक्षात ठेवा. त्यानंतर ज्या दुसऱ्या आहेत जसं की चौतीस, छत्तीस, अडोतीस ह्या बिग मीडियम साईजमध्ये येतात आणि चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस त्याच्यानंतरच्या ज्या आहेत ना त्या बिग साईजमध्ये येतात. तर तीस साईजसाठी सुद्धा गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच, shoulder आहे पाच इंच आणि मुंडा आहे पाच पॉईंट पाच इंच. त्यानंतर बत्तीस साईजसाठी बत्तीस साईजसाठी सुद्धा गळा रुंदी आहे अडीच इंच म्हणजे दोन पॉईंट फाईव्ह. जी आपली वरती सव्वा दोन होती आता आपली बत्तीससाठी आहे दोन पॉईंट फाईव्ह म्हणजे अडीच इंच. त्याचबरोबर shoulder आहे सव्वा पाच इंच म्हणजे पाच पॉईंट पंचवीस. त्यानंतर मुंडा आहे पावणे सहा इंच म्हणजे पाच पॉईंट पंच्याहत्तर. ठीक आहे. त्यानंतर चौतीस साईजसाठी गळा रुंदी आहे दोन पॉईंट पाच इंच, shoulder आहे पाच पॉईंट पाच इंच आणि मुंडा आहे सहा इंच. त्यानंतर छत्तीस साईजसाठी गळा रुंदी आहे दोन पॉईंट पाच इंच, त्याचबरोबर shoulder आहे पाच पॉईंट पाच इंच आणि मुंडा आहे सहा इंच छत्तीस साईजसाठी. आणि चौतीस साईजसाठी सेमच माप आहेत. त्यानंतर अडतीस साईजसाठी गळा रुंदी आहे अडीच इंच म्हणजे दोन पॉईंट फाईव्ह, त्यानंतर shoulder आहे पाच पॉईंट पाच आणि मुंडा आहे सहा पॉईंट पाच म्हणजे साडेसहा इंच. ठीक आहे. त्यानंतर चाळीस साईजसाठी दोन पॉईंट फाईव्ह गळा रुंदी आहे, त्यानंतर shoulder आहे पाच पॉईंट पाच आणि मुंडा आहे सहा पॉईंट पाच. ठीक आहे. त्यानंतर बेचाळीस साईजसाठी गळा रुंदी आहे दोन पॉईंट पाच इंच, shoulder आहे बघा पाच पॉईंट पाच इंच आणि मुंडा आहे सहा पॉईंट पाच इंच. त्यानंतर चव्वेचाळीस साईजसाठी गळा रुंदी आहे दोन पॉईंट पाच इंच, shoulder आहे पाच पॉईंट पाच इंच आणि मुंडा आहे सहा पॉईंट पाच इंच. ठीक आहे. तर ही झाली आता चव्वेचाळीसपर्यंतची मापं. तर आता त्याच्या पुढची मापं मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा हे ना मिटवून घेते दोन तीन साईज, म्हणजे तिथं मला खाली लिहिता येईल त्यासाठी. ठीक आहे. तर त्याच्या पुढच्या साईज बघूया. शेहेचाळीस साईजसाठी गळा रुंदी सेमच असते. तर अठ्ठावीस आणि तीस साईज सोडली तर सगळ्यांना गळा रुंदी सेमच आहे, तुम्ही लक्षात घेतला असेल तर. आणि त्यानंतर shoulder इथं सेमच राहणार आहे पाच पॉईंट पाच इंच. ठीक आहे. त्यानंतर आता मुंडा फक्त चेंज होईल. शेहेचाळीस साईजसाठी पावणे सात इंच, अठ्ठेचाळीस साईजसाठी सात इंच आणि पन्नास साईजसाठी सुद्धा सात इंच. त्याच्यानंतर बावन्न आणि चोपन्न असेल त्याला सुद्धा सात इंचच येईल, पण एवढीच मोठी साईज शक्यतो नसते.
तर बघा आता इथे मी एक डायग्राम काढून घेतली स्मॉल साईजसाठीची, म्हणजे अठ्ठावीसची. shoulder घेतला आहे पाच इंच आणि खाली मुंडासुद्धा पाच इंच घेतला आहे. आता जिथे मुंडा पाच इंच आलेला आहे तिथं मी असं कोन करून घेतला आणि तिथून पुढे अर्धा इंच वाढवलं. वाढलेला अर्धा इंच जे आहे ना त्याशी लाईन ड्रॉ करून घ्यायची, कशासाठी ते मी पुढं तुम्हाला सांगेनच. आणि आता बघा ह्या दोन लाईन इथं आलेल्या आहेत, जी पुढची लाईन आहे ती बॅकची आहे आणि जी मागचा कोन आहे तो फ्रंटसाठीचा आहे, ठीक आहे. आणि मग आता जो पुढचा आहे ना तिथून पुढे एक इंच घ्यायचं आणि जो मागचा आहे म्हणजे फ्रंटसाठीचा आहे तिथून पुढे सुद्धा एक इंच घ्यायचं, दोन्हीकडून एक एक इंच अशी मार्किंग करायची आहे. कारण ना ज्यावेळेस आपण काय करतो ब्लाऊज घालतो त्यावेळेस ना थोडीशी चुन्नी येते इथं साईडला किंवा थोडासा गोळा झा झाल्यासारखा ब्लाऊज होतो किंवा रिंकल्स येतात, तर ते येऊ नये ह्यासाठी ही ट्रिक आहे. यातल्या दोन्ही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातली पहिली ही आहे की यामुळे ना जर एखाद्या कस्टमरला काय होत असेल, चून येत असेल, रिंकल्स येत असेल तर त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर जी आपण मार्किंग केली होती ना त्याच्यातून असा शेप देऊन घ्यायचा, जो आपण मुंड्यासाठी घेतो ना तो शेप बॅकसाठीचा आणि फ्रंटसाठीचा मी इथं घेऊन घेतलेला आहे. तर ही झाली एक सोपी आणि साधी पद्धत जर रिंकल्स वगैरे येत असतील तर. त्यानंतर अजून एक पद्धत आहे जी मुंडा आपण काढतो ना त्यासाठीची. त्यासाठी काय करायचं, आपलं जे आधीच असतं ना तिथून तिथूनच कोण्यामधून असा टेप ठेवायचा तिरका आणि तिथून पुढे एक इंचावरती एक लाईन मार्क करायची, दुसरी दीड इंचावरती करायची आणि जो दीड इंचाचा असेल ना तो बॅक पार्टसाठीचा मुंडा असेल आणि जो एक इंचावरतीचा असेल तो फ्रंट पार्टसाठीचा मुंडा असेल, ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.